रावेर पुरनाड फाट्याजवळ दरोडेखोरांनी एका जुगार अड्ड्यावर सशस्त्र दरोडा टाकला. या दरोड्यात दरोडेखोरांनी 5 लाखांची लूट केली आहे. या दरोड्याविषयीचा गुन्हा दाखल करण्याविषयी नागरिक संभ्रमात आहेत. रावेर पुरनाड फाट्याजवळील जुगार अड्ड्यांवर काही दरोडेखोरांनी रात्री 2 वाजेच्या सुमारास दरोडा टाकला. या दरोडेखोरांकडे तलवारी आणि बंदुकीसारखे शस्त्रही होती. जुगार अड्ड्यावरील जुगारांना मारहाण करून सुमारे 5 लाखांची रोकड दरोडेखोरांनी लुटली. हे दरोडेखोर स्कॉर्पिओ या गाडीतून आले होते. पडलेल्या या दरोड्याविषयीचा गुन्हा दाखल करावा किंवा नाही याविषयीची द्विधा जुगारांना पडली आहे. 3 ते 4 महिन्या अगोदर चोरवड, रावेर, टेकडी या भागातीलही अशीच घटना घडली होती.
मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाटा दरम्यान रात्रीच्या सुमारामध्ये एका क्लबवर दरोडा पडला आहे. त्या दरोड्यात लाखोचा ऐवज दरोडेखोरांनी लुटून नेला आहे. पोलीस प्रशासनासमोर एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे की या दरोड्यासंदर्भात गुन्हा दाखल करावा कसा. पत्ते खेळणाऱ्यांना देखील दरोडेखोरांनी मारहाण केलेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असतात आणि पोलिसांचा याकडे दुर्लक्ष होतो. या संदर्भात गुन्हा दाखल होते किंवा नाही असा प्रश्न परिसरातील नागरिक उपस्थित करीत आहेत. न्यूजसाठी रवींद्र गोरेसह मंगेश ढोले, मुक्ताईनगर.